बघा कोराडी पाळणा वगैरे आले आहेत मस्त. पाळणा मस्त आहे. चल जाईन का गाडी?
झालं ना.
चला. हे बघा पाळणा वगैरे किती वाव, झालं सगळं चाललेलं आहे. आला कोराडी कोराडी.
पाळणा
हा हा कोणता आहे? ट्रँगल होय का? ट्रँगल.
पोर आहे
हा मग ते गाडी तर गेली समोर, आपणच चाललो.
टाकून बघू.
रेल चालली रम्मी. बापरे पडशील का? हाय का पिकनिक आली का म्हणजे काय इथं? हम्म झाडं गिड हा किती मस्त हा इथं. हा हम्म बघा हा कोराड्याचा मंदिर. तिथं का पिकनिक आली का मुलांची इथं?
तुम्ही काय व्ही I P line करता
हे व्ही I P line आहे.
बनवता आला
हम्म नवीन फेस, दोन फेस आहे. हा चांगला. उद्या हा लागणार आहे ना? उद्या हा चेहरा लागणार आहे. हा उचलून तिथं ठेवन का?
माहित नाही.
का हा मस्त आहे, एकच नंबर आहे. हा हो मग जाऊ कुठून मी?
जा
हा बघा हा जाते. एक नंबर, एक नंबर, एकच मिनिट थांबता. ऐक बघा असं आहे कोराडी म्हणजे. आणि वरता का टाकलाय?
शेट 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 घे ना फटाफट, भीड होऊन जाणार, कुठं भेटणार नाही.
हा हो सेट उन्हाळा घे. कुठून जाऊ?
तुझे काढू ये इथे एखादा फोटो काढा. माझ्या मोबाईल मध्ये काय नाही का फोटो?
कोणाची?
माझी
माझ्याकडून माझ्या सगळ्यात बेस्ट करून
बस ना. बघा जाते काय इकडे शिवजीच्या मंदिर
तुला फोन लावतो ते कुठं आहे?
तर बसलेलो आम्ही आता. साहिल पण आहे.
हॅलो,
कशाला लावता
कुठं आहे?
ए, कशाला फोन लावते ती ना तू आता.
कुठं आहे? घरी आहे का?
बघा किती गर्दी आहे इथे आजपासूनच, तरी वेळ आहे अं, तरी पण नवरात्र लागायचं आहे तरी इतकी गर्दी आहे, तरी लाईन परवापासून तरी पण कितकी गर्दी आहे मग.
उद्या दिवस परवा चांगला आहे नवरात्र.
आणि ते औषध मिळते इथे, काय ते औषधी मिळत आहे, काय मिळते तर आईच्या दर्शन हा बघा इकडे तर आता आरची मिस करत आहे. <laughs> आरतीला आणलंच नाही, आम्ही दोघं चालू इथल्या इथूनच. पहिला आम्ही पंचमुख पंचमुखी मंदिरात गेलो, तिथून ह्याच रोडावर पडते तर आम्ही इथे आलो. ते एक ते गाडी समोर गेली, आम्ही इथे आलो.
किस्मतची गोष्ट राहते यार.
चला म्हटलं आता रस्त्यावरच पडत आहेत, दर्शन करून घेऊ, म्हणून पहिले इथं दर्शनाला आलो. हा. तर आता जायचं आहे घरी. चल ना, जाऊ आता घरी का वेळ आहे? काय वेळ आहे?
चल ना,
चल ना, इथं इथला पण लोकेशन खूप छान आहे इथलं, आहे ना.
चलते की टाइम.
चल ना, चल ना, जाऊ ना आता. हा, हे हे बघा. हा, हे काय रे हे?
दिवे लावते त्याला.
हा हा हा, हे दिवे लावासाठी आहे ना. हा मस्त दाखव. हा, इथून चल ताई. का?
दोन फेस आहे तिकडे पण आहे का? एक तो फेस दिसला.
हो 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 का? पण ती जाणार येणारच आहे ना गाडी.
समोर काय कमळ
हम्म.
तयारी चालली होती. तुमच्याकडे उद्या परवा काम इथंच आहे.
हम्म.
रागात आहे.
हा
कोणाला खाली फोन केलता म्हणून तुम्हाला जाऊ मग Vlog टाकू.
हा हा.
गाडी गेल्यावर द्यायला लागते.
चला, जाते आम्ही आता घरी.
तिथून किती वेळ लागणार घरी?
हा,
तिथून किती वेळ लागणार?
इथून आता का दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे, दहा पंधरा मिनिटात घरी.
पंधरा जात असतो वीस तीस मिनिट.
हा, पंधरा वीस मिनिटं. तर पहा, तयारी किती बांधून ठेवली आहे मस्त गेट. हे बघा, मस्त बांधून ठेवलं, मस्त खाण्याचं.
तर मस्त दुकान लागल्यात,
लागताय
लागले
लागल्या म्हणजे ऊन लागून राहिले नाही का? लहान पोराला मला हा पाहिजे, म्हणजे तो पाहिजे, तो पाहिजे.
लागून सर्व आहे.
लालचंद गुंडाळे.
हा शंभर करशील शंभर. घरी म्हटलं आता बाहेर. हा हा
नाही का गाडी बोलो वन टू थ्री ले लो.
हो हो हो
आधार जाते ना याच्यावर.
हम्म हम्म
होय
ते नाही आली ना मग.
नाही, तुला आधार जाते ना आधार.
हो हो हा मेन गेट. चला आता बाहेर. बघा मस्त कोरड्यावरून पण आलो आणि मला काही व्हिडिओ घ्यायला वेळच मिळाला नाही, कारण की कामं होते आणि दुकानात पण जायचं होतं. आणि दुकानात गेली, आत्ता आली आणि स्वयंपाक मांडलेला आहे. चला दाखवते स्वयंपाक. बघा या इथे स्वयंपाक मांडलेला आहे, कुकर लावलेला आहे आणि इथे भेंडीची भाजी आणि इथे कणिक पीठ काढलेलं आहे भिजवायला, पीठ मळायचं आहे ते मळते. आणि आत्ता वाजले सव्वा नऊ वाजून गेले बघा. आणि मी कोराडीला गेली होती, आरचीला काही घेऊन गेली नाही तर आरची रुसली आहे. आणि बघा मी काय काय घेऊन आले. ही बांगडी आणली आहे, अशी मी एक घालून गेली होती, चार कडे राहते ते घेऊन आली आहे. आणि हा डॉगी घेऊन आलेली आहे मी. बघा मस्त दोन दोन डॉगी, एक सारखेच कलर आहे याच्यावाले, मस्त कसं मस्त करतो. हे बघा डॉगी कसे वाटते हे डॉगी सांगा. मला आवडले हे तर घेतले मी मस्त. आणि साहिलने मीच केली होती. आणि बांगडी कशी वाटते? तर चला आता पहिले अगोदर स्वयंपाक पोळ्या टाकते आता. वरण आणि भाजी तर मांडलीच आहे, आता पोळ्या वगैरे टाकते. आरची झोपलेली, आरचीची तब्येत बरी नाही, डोका दुखत आहे तिचा.
तर चला, खरेदी शॉपिंग तिथे खूप महाग मिळते, शॉपिंग काही केली नाही. आपल्याला आता इथलीच करायची आहे नागपूरची. जीभ बघा याची, कुत्र्याची लाल लाल चटक जीभ बाहेर काढलेली आहे. यांनी पण तशीच काढलेली आहे. चला आता, आणि आम्ही पंचमुख पंचमुखी हनुमान मंदिरमध्ये पण गेलो होतो आणि तिथूनच मग कोराडीला तिथलं दर्शन वगैरे घेतलं आणि मस्त पाळणे वगैरे आलेले आहेत. तर चला आता मी पहिले पोळ्या वगैरे टाकून घेते.